श्रद्धांजलीसाठी या ठिकाणी पुढे यायचं आहे. त्यानंतर आमच्या पाहुण्यांपैकी कापरे पाहुण्यांना विनंती करतो की पाहुणे तुम्ही या ठिकाणी येऊन एक दोनच मिनिटामध्ये आपण पण लगेच या, या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी पुढे या.
कैलासवासी कोंडाबाई बाबासाहेब राऊत यांच्या प्रथम पुण्यस्नानानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार दयानंदजी महाराज यांनी आपल्या सर्वांसमोर जी सेवा प्रस्तुत केली त्यामध्ये एका उच्च कोटीतलं कीर्तन ऐकण्याचा योग आपणा सर्वांना मिळाला. त्यांनी जे योगदान दिलं त्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. आणि कोंडाबाई यांनी जे कुटुंब निर्माण केलं ते कुटुंब निर्माण करण्यामध्ये त्यांच्याकडून घेण्यासारखा एकच गुण आहे की त्यांनी कधीही कोणाचा द्वेष केला नाही. आपल्या बऱ्याचशा इथं आसपास राहणाऱ्या मंडळीकडे आमच्याकडे त्यांचं नेहमी त्यांना चालता येत होतं तोपर्यंत येणं जाणं राहिलं, कधी वाईट गोष्टी कोणाला शिकवल्या नाही. आणि हे पाच भावांचं कुटुंब उभं करताना त्यांनी समाजामध्ये सन्मानाचं स्थान मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या जाण्यामुळं अर्थातच राऊत कुटुंबियांच्यामध्ये जो आघात झालेला आहे त्यामध्ये आपण सर्वजण, आम्ही सर्वजण सहभागी आहोत आणि त्यांच्या आत्म्याला आमच्या नागवडे कुटुंबियातर्फे आणि आपणा सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून अभिवादन करून त्यांना आदरांजली व्यक्त करतो. रामकृष्ण.
यानंतर आदरणीय कापरे पाहुणे या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील. त्यानंतर आमचे गावचे विद्यमान सरपंच संजू काकाला विनंती, आपण बी दोन मिनिटं श्रद्धांजली व्हायची.
आज या ठिकाणी कैलासवासी श्रीमती कोंडाबाई बाबासाहेब राऊत त्या आमच्या आत्या, मी जरी जावई असलो तरी भाचा या नावाने त्या मला कायमच संबोधायच्या. त्यामुळं आत्याचं नातं हे फार जवळचं, सासूपेक्षाही मला आत्याचं नातं फार जवळचं वाटलं. आणि त्यांच्या सहवासात असताना बऱ्याचशा काही गोष्टी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने जाणवल्या. मुलांच्यावर संस्कार कसे असावेत अशा पद्धतीचं एक चांगली माता या ठिकाणी आज राऊत परिवारातून गेलेली आहे. तर या दुःखामध्ये आपण सगळेच सन्मान्य अतिथीगण उपस्थित राहिलेला आहात. विशेष करून महाराज, आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रवचन केलं. माणसाचं जीवन जगत असताना कसं जगावं या पद्धतीचं अतिशय मार्मिक कीर्तन या ठिकाणी आपण समोर सादर केलं. म्हणून या परिवाराच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपले प्रथमतः विशेष ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी सगळेच पै पाहुणे, विशेष करून आमच्या महिला भगिनी, वांगदरी आणि वांगदरी परिसरातील सन्माननीय सगळेच अतिथीगण, आपण सगळेच या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आलेला आहात. त्यांचं राऊत परिवाराचं दुःख कसं हलकं होईल याचा आपण प्रयत्न केलेला आहात. अशीच माया या परिवार असावी अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि तुमचं सगळ्यांचं या परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो.
यानंतर
ऋण व्यक्त करत असताना लक्ष्मण दादांना एक शक्ती लागते. रामायणातला मोठा भाग आहे, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. थोडासा वेळ घेतोय, क्षमा असावी. लक्ष्मण दादांना ज्यावेळेस शक्ती लागते, रामायणातला हा सगळ्यांतला मोठा हा कथाभाग आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु त्यामध्ये एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे, मारुतीराय वगैरे सगळे द्रोणागिरीहून संजीवनी वगैरे आणतात, सगळे काय करतात. हे जे सांगत असताना सुषेण नावाचा एक वैद्य असतो आणि तो वैद्यच जातो, आपल्या हे लोकांची यात्रा संपून जातो आणि हे करत असताना त्यांची पत्नी प्रभू रामचंद्राकडे जाते आणि सांगते, माझ्या नवऱ्याचं, माझ्या पतीचं निधन झाले, देवा तुम्हाला मी शरण आले, तुम्हाला हात हात जोडते, पाया पडते, विनंती करते की त्यांना वाचवा. त्यांनी जर हे केलं नसतं तर लक्ष्मण दादा जिवंत राहिले नसते, तुम्ही जिवंत राहिले नसतात, भरत शत्रुघ्नही जिवंत राहिले नसते आणि तुमच्या चारही पत्नी विधवा झाल्या असत्या. एवढं मोठं थोर उपकार या प्रभू रामचंद्रावर आहेत. तुम्हाला माझी विनंती असणार आहे की माझ्या पतीला सुषेण वैद्यांना जिवंत करा. प्रभू रामचंद्रांनी सांगितले की माझ्या हातातला हा काय प्रकार नाही. तद्वतच ह्या आमच्या आत्या, माणसाच्या हातात कुठल्याही गोष्टी नसतात, परमेश्वराच्या हातात जे नियतीला ठरलं ते ठरलेलं असतं. अशा पद्धतीने हा सारांश आहे. म्हणून मी माझ्या कापरे परिवाराच्या वतीनं, अन्नपूर ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्याच वतीनं, आमच्या पाहुणे मंडळीच्या वतीनं या आत्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर गावचे सरपंच संजू काका नागोरे या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील. त्यानंतर लोणी व्यंकनाथ सोसायटीचे चेअरमन शिवाजीराव जाधव आपल्याला विनंती की आपण समोर यायचं आहे.
सतत वांगदरी गावावर विशेष प्रेम असणारे विनोदाचे बादशाह म्हणून ज्याची खा ख्याती आहे अशा हरिभक्तपरायण दयानंद महाराज यांनी कीर्तनरूपी सेवेतून माणसाच्या हृदयापर्यंत छेद देण्याचं काम केलं आहे. असो, राऊत परिवाराबद्दल जर सांगायचं असेल तर त्या मातेला आपल्या आयुष्यभर किंवा आपल्या आयुष्यात इतके वर्ष जगण्याचं भाग्य लाभलं, त्या भाग्य त्या भाग्यामध्ये त्यांनी जे त्यांच्या मुलावर जे संस्कार करण्याचं काम केलं, साम सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक काम असेल, त्यामध्ये त्यांनी नावलौकिक वाढवण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, सा वांगदरी गावाच्या सामाजिक कार्यामध्ये काका असतील त्यांना एक मोलाचा वाटा असतो. दुसरी गोष्ट, ज्या मातेने इतके वर्ष आपल्या नातवंडावर नातवंडावर असेल परतोंडावर पाहण्याचं भाग्य असं थोड्या मातेला येतो, त्या माध्यमातून त्यांचे नातवंड असेल परतोंड असेल ते गावाच्या जडणघडणीमध्ये ते विशेष करून त्यांच्या सुनबाई असतील त्या ग्रामपंचायतमध्ये नात सुनबाई असतील त्या ग्रामपंचायतमध्ये अत्यंत योग चांगल्या प्रकारचं काम करतात. असो, ईश्वरी सत्तेपुढे इलाज नाही. एक वर्षापूर्वी ज्या मातेचं वृद्धापकाळाने असं दुःखद निधन झालं, त्यांच्या जाण्यानं राऊत परिवार असेल, कांबळे परिवाराला असेल, जे दुःख झालं त्या दुःखातून सावरण्याची बुद्धी परमेश्वराने त्यांना देऊ अशी वांगदरी गावच्या वतीने आणि सहकार महर्षी नागोडे कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय राजेंद्रदादा नागोडे मित्रमंडळाच्या वतीने त्यांना भावपूर्ण आणि श्र भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
सर्व दुःखांचे बंधू आणि भगिनी, आमचे शाहू काका यांच्या मातोश्री कोंडाबाई राऊत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दयानंद महाराज यांनी जे कीर्तनरूपी सेवा केली, त्या सेवेतून मातेचं महत्त्व त्यांनी आपल्याला सर्वांना सांगितले. गेले एक वर्षापूर्वी कोंडाबाई राऊत यांना आपल्यातनं जावं लागलं. त्यांच्या जाण्यानं राऊत परिवार असन, त्यांचे सर्व नातेवाईक असन, यांना जे दुःख झालं त्या दुःखातून सावरण्याची शक्ती, बुद्धी आणि सामर्थ्य परमेश्वराने द्यावं आणि कोंडा मावशींच्या चिर आत्म्यास चिर शांती आणि सद्गती लाभो अशा आमच्या जाधव परिवाराच्या वतीने, लोणी ग्रामस्थ आणि महादेवाडी वारकरी मंडळाच्या वतीने या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर संत सेना पायदिंडी सोहळ्याचे चोपदार अगदी दोनच मिनिटामध्ये या ठिकाणी श्रद्धांजली वाहत आहेत. गोडे साहेब.
वांगदरी गाव आणि ह्या गावातले सगळेच कार्यकर्ते आणि वांगदरी गाव म्हणलं ते एक आदर्श गाव आहे. असं सुंदर देऊळ त्यांनी या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन केले माणसे. आणि दिंडी इथून पंढरपूरच्या दिशेने ही दिंडी जात असती. वांगदरी गावची एक भूषण असं सांगावं वाटते, म्हणजे एक आनंद वाटतोय. म्हणून या ठिकाणी काका असतील, पांडू पांडू महाराज शिव काका असतील, ही चोपदार आणि शिव काका ही ज्यावेळेस बाया बाकी बाकी सगळ्या ठिकाणची लोकं येतात एकत्र आणि काका इकडे तिकडे लई लोकं जात असतात, पण माऊली माऊली म्हणून ह्या मातीच्या बाबतीत सांगायचं म्हणलं ते काका सगळ्यांना बराबर घेऊन जात्यात. हे शेव काका. त्याच्यानंतर आमचे नागावडे महा नागावडे महाराज बी आहे, म्हणून भाऊचं बी मोठं योगदान आहे. सगळीच मंडळी या ठिकाणी काय म्हणतात आमचं नाव घेतलं नाही, पण तुमचं काही नाव माहीत नाही. मी एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
यानंतर एक दोनच मिनिटामध्ये हरिश्चंद्र पाचपुते.
हरिओम मंगलम विष्णू मंगलम गरुध्वजाय मंगलम पुंडलिकाय तन्नो हरी प्रचोदयात. हे श्लोक का घेतो की की इथं बॅलन्स आहे हरिनामाचं, आणि हरिनामाचं बॅलन्स असल्यामुळं मी हे कार्य करू श- शकतो. आणि तुम्ही प्रथम जे बीट केलं, औषध जे काढलं ते हे पुराव्याला आहे. भजनी मंडळ इकडं विठ्ठल आप्पा आहेत, तिकडं मारुती सुपेकर आहेत, असे थोडे मी सगळ्यांचंच नाव नाही घेऊ शकत. ते बंधू भगिनी विष्णू भुजबळ आहेत. त्यावेळेस मला दिंडी नाशिक दिंडोरीत गेलं त्यावेळेस मी ह्या ह्या शब्दासाठी अटक होतो. संतांनी नाही केलं, पोलिसांना राग आला. आणि ह्या मातेचे चिरंजीव जे निश्चितच चांगलं काम करतात. सेव्ह ओ गॉड सेव्ह अस, तिकून आवाज येतो परदेशात. ओ सेव्ह the Woman save the girls, save the man, हेच हरिनामाची ताकद इथून आपण लावली तेव्हा करुणा थांबली. हीच श्रद्धांजली वाहून मातेला मी पूर्ण करतो.
यानंतर शिक्षक बँकेचे माजी चेअरमन जगताप सरांना विनंती की आपण अगदी दोनच मिनिटामध्ये श्रद्धांजली व्हावी.
कैलासवासी कोंडाबाई बाबासाहेब राऊत उर्फ बाई यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त ज्ञानवंत गुणवंत वारकरी संप्रदायामध्ये ज्येष्ठता असणारे आमचे गुरुवर्य आदरणीय दयानंद महाराज, सर्व उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींनो, कैलासवासी बाई या राऊत परिवारातील एक ज्येष्ठ विनयशील सत्शील असं व्यक्तिमत्व एक वर्षापूर्वी आपणातून गेलं. बाईचा विचार आचार हे कुटुंब सदैव आचरणात आणीलच आणि या व्यासपीठावर बऱ्याच दिवसांनी अमृताचे कण दयानंद महाराजांच्या रूपानं आम्हाला ऐकायला मिळाले. खरं तर महाराज तुमचा आणि आमच्या गावाचा हा छत्तीस वर्षांचा संबंध आहे, परंतु कीर्तनाची उंची काय असते ही फक्त ज्येष्ठांकडूनच घ्यावी आणि ती आम्हाला अनुभवायला मिळाली. आपण दिलेला विचार निश्चितपणानं आम्ही आमचं गाव पंचक्रोशी पाळू. बाईच्या चिर आत्म्यास चिर शांती लाभो असं माझं जगताप परिवार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व संघटनेच्या वतीनं प्रभू चांद पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी काही मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करून आदरणीय हरिभक्तीपरायण लाटे महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिटं श्रद्धांजली व्हावी. त्यानंतर हरिभक्तीपरायण मचाले दादांना विनंती, आपण बी दोन मिनिटं या ठिकाणी श्रद्धांजली व्हावी.
सकल तीर्थाची भरे जिये का माता पितरे, तयांच्या सेवे शरीर किरण तिजे. आज या ठिकाणी कैलासवासी कोंडाबाई बाबासाहेब राऊत यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे, त्या हरिभक्तपरायण गुरुवर्य दयानंद महाराज गिरी महाराजांचं कीर्तन ऐकल्यानंतर सगळ्यांनी श्रद्धांजली वाहणं उचित नाही. एक प्रक्रिया म्हणून आपण ती पूर्ण केली पाहिजे, एवढाच विषय आहे. अन्यथा एकदा का चिंतन ऐकलं तर परत दुसऱ्या गोष्टी ऐकत बसणं किंवा प्रत्येकाने तेच तेच सांगणं हे बी उचित राहिलेलं नाही. पण शेवटी आपल्या परिवाराच्या निमंत्रणाच्या दृष्टिकोनातून आलेल्या सर्व नातेवाईक असणारे सगळे आपल्यावर प्रेम करणारे आलेले असतात, म्हणून त्यांच्याकडनं दोन शब्द आदरांजली व्हावी हा उद्देश परिवाराचा असतो आणि म्हणून या गोष्टी करणं गरजेचं असतं. आणि मातेबद्दल बोलायचं झालं तर मी दसक्रियाच मी केलेलं आहे, त्याच्यामुळं किती सांगितलं तासभर त्यावेळेला मी बोललो महाराज माऊलीच्या बाबतीमध्ये. शेवटी स्त्री किती त्याग करते, परवा देखील आपण ऐकलं असेल मला की स्त्री किती त्याग करते. एकोणतीस वर्ष जी सै खऱ्या अर्थाने येसुबाई मोगलांच्या ताब्यामध्ये राहून स्वराज्य जीवन ठेवण्यासाठी आपलं जीवन परिपूर्ण प-, पणाला लावलं होतं, ती खऱ्या अर्थाने स्त्री असते. आई काय असते हे प्रत्येकजण आपण ऐकत आलेलो आहे. आता ती वेळ नाही सांगण्याची आई काय असते. महाराज मागाशी बोलून गेले, आईवरती माणसं मोठी झालेली आहेत. कारण हे जर आपण पाहिलं तर आई आपल्या अंतःकरणात जर ठेवायची असेल तर एकच गोष्ट मी आपल्याला सांगेल, आईची महती काय असते तर शेवटच्या तत्वामध्ये शेवटच्या क्षणाला ती गोष्ट आपल्याला आठवत असते. आई काय असते एका शब्दात जर सांगायचं झालं, आपली वाट पाहणारी जी असते ती आपली आई असते. आपल्या पाठीमागे आपली वाट कशी लागेल हे पाहणारे अनेक जण असतात, पण फक्त आई वाट पाहत असते. एवढीच आदरांजली या मातेला या ठिकाणी वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
यानंतर आदरणीय मसाले दादा, त्यानंतर आदरणीय भाजप पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुवर्णाताई पाचपुते आपणाला विनंती करतो की आपण बी दोन मिनिटं श्रद्धांजली व्हावी.
कैलासवासी कोंडाबाई राऊत आमच्या वारकरी संप्रदायात काम करणारी शाहू काका यांच्या मातोश्री या जाण्यानं निश्चितच या राऊत परिवाराला तीव्र दुःख झाले. त्यातून सावरण्याची शक्तिबुद्धी सामर्थ्य या दयानंदनी यांना द्यावं आणि या मातेच्या आस्थेला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
यानंतर सुवर्णाताई पाचपुते या ठिकाणी श्रद्धांजली वाहत आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्हा बँकेच्या संचालिका आदरणीय अनुराधाताई नागोडे वहिनींना विनंती की आपण बी श्रद्धांजली व्हायची आहे.
महाराजांची मनापासून माफी मागते, त्यांच्यानंतर श्रद्धांजली वाहते. राऊत परिवारातील मायेची सावली आणि करुणाचा सागर असलेल्या गंगा भगीरथी कोंडाजी यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर मंडळी, त्यांचे सर्व नातेवाईक, दुःखांकित बंधू आणि भगिनींनो, हरिभक्तपरायण गुरुवर्य दयानंदगिरी महाराजांनी कीर्तन केलं. महाराजांनी सामाजिक, राजकीय आणि कौटुंबिक वास्तव हसत हसत आपल्याला सांगितलं. महाराज, तुम्ही शेवटी आमच्या महिलांवर एक जबाबदारी दिलेली आहे की मुलींना संस्कारांनी सुदृढ बनवा. मलाही दोन मुले आहेत आणि तुम्ही मनापासून हा संदेश दिला, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देते. आणि या घरामध्ये सुद्धा पाच भावंड आणि दोन मुले आहेत, विमलताई आणि जनाबाई. आज या मुलींनी सुद्धा त्यांच्या संस्कारामध्ये ज्या आईने संस्कार दिले ते पाळलेत आणि आज पाच भावंडांची आणि आपल्या वडिलांची मान मोठी केलेली आहे. तर मला वाटतं आज मरणाचा सोहळा काय असतो तो आज आहे, कारण मी मगाशी वाचलं की एकोणीसशे सत्तावीसला मातेचा जन्म झाला आहे, म्हणजे जवळ सत्त्याण्णव वर्ष मातेला जीवन मिळालं. आज आपली मुलं, नातवंड, परतवंड मातेला पाहता आली आणि हाच खरा सोहळा आज मातेच्या नशिबी आला. म्हणून या आदर्श मातेला आमच्या पाचपुते परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी अहमदनगरच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
यानंतर आदरणीय वहिनींना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रद्धांजली व्हावी. त्यानंतर सामुदायिक श्रद्धांजली आदरणीय गावचे भूषण आदरणीय विठ्ठल आप्पा नागवडे या ठिकाणी सामुदायिक श्रद्धांजली घेतील. आदरणीय शाहूकाका राऊत या ठिकाणी तत्पूर्वी आपलं ऋण व्यक्त करणार आहे.
आपल्या गावातील ज्येष्ठ माता शाहूकाका राऊत आपल्या सगळ्यांचे सहकारी आहेत आणि त्यांच्यावर प्रेम करणारे, या राऊत परिवारावर प्रेम करणारे आपण सर्वच, ज्या मातेला आपण श्रद्धांजली वाहतोय अशा गंगा भागीरथी कोंडाजी बाबासाहेब राऊत यांचं प्रथम पुण्यस्मरण, ज्यांनी खूप सुंदर कीर्तन केलं. आम्ही तर खूप लहान आहेत महाराज, आपल्या कीर्तनाची आपण उंची जी आहे त्याबद्दल आम्ही बोलूच शकत नाही, पण तरीसुद्धा वांगदरी असेल, आमचा नागवडे परिवार असेल, यावर आपलं नितांत प्रेम आहे. आमचे सासरे आणि आपल्या गावचे मार्गदर्शक ज्यांनी वांगदरीला कुटुंब म्हणून सांभाळलं असे आदरणीय विठ्ठलप्पा, उपस्थित सर्वच वडीलधारी सांप्रदायिक क्षेत्रातले, आध्यात्मिक क्षेत्रातले असणारे सर्वच मान्यवर, माता भगिनी, राऊत परिवार, त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व नातेवाईक, आपण सर्व राऊत परिवाराबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं, या मातेबद्दलही ऐकलं. पण मला एवढं वाटतं की आमचे काका सगळ्यांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात. कुठं कुणाचाही कार्यक्रम असेल तर काका बसनी जातात, पण कधी चुकवत नाही. त्यांच्या प्रेमाची उतराई होण्यासाठी काका आज आपल्याकडं खूप मोठी माणसं आणि खूप मोठा जनसमुदाय, महिलासुद्धा आल्या. महिलांना आम्हाला सांगावं लागतं या कार्यक्रमाला, या कार्यक्रमाला म्हणून, पण काकांवर प्रेम आहे. काका सगळ्या गोष्टीमध्ये न सहभागी असतात. आध्यात्मिक, राजकीय, शैक्षणिक कुठेही काही कार्यक्रम असला तर काकांची एक विचाराची उंची आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची पद्धत आहे. त्यामुळं हा सगळा जनसमुदाय इथं उपस्थित राहिला. महाराजांनी सांगताना सांगितलं, तुम्ही कितीही मोठे असला, तुमच्याकडे कितीही संपत्ती असली, पण ज्यावेळेस तुम्हाला एखादं दुःख होतं किंवा शारीरिक व्याधी होते त्यावेळेस ती तुम्हालाच सोसावी लागते. त्यात तुमचा पैसा तुम्हाला झालेलं दुःख सहन करण्याची ताकद जी असते ती कमी करू शकत नाही. तर महाराज, मला त्यावेळेस लता मंगेशकरांचं वाक्य आठवत होतं. ज्यावेळेस लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये होत्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज माझ्याकडे जगातली खूप सगळ्यात जास्त असणारी संपत्ती माझ्याकडे आहे, पण आज माझा तिचा मला काहीच उपयोग होत नाही.
काय म्हणताय? चांगलं आहे आपलं. आनंद.
माझ्याकडं आज सगळ्यात भारी भारी असणाऱ्या पैठण्या, सगळे दागदागिने आहेत, पण मी हॉस्पिटलच्या गाऊनमध्ये आहे. माझं घर खूप सुंदर आहे, पण मी दहा बाय दहाच्या रूममध्ये राहते आहे. मी जगातल्या सगळ्यात फाय स्टार हॉटेलमध्ये जेवण केलं, पण आज मला फक्त पाच थेंब मीठ खायला डॉक्टरांनी सांगितले. मी जगातल्या सगळ्या मोठ्या विमानात फिरले, जगातली मर्सिडीज ह्या सगळ्या गाड्या माझ्याकडे आहेत, पण आज मी व्हीलचेअरवर फिरते.
यांना भेटावं लागेल.
त्यामुळे मला एकच सगळ्यांना सांगायचं, असं लता मंगेशकरनी सांगितलं होतं, मला सगळ्यांना एकच सांगायचं की तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत हे सगळं आहे.
काकांना भेटायला लागणार असं तो जातो म्हणून.
महाराजांनी तेच सांगितलं की तुमच्याकडे किती संपत्ती असू दे, एखादं पद प्रतिष्ठा असू दे, तोपर्यंतच माणसं तुमच्या सोबत असतात. पण तुम्हाला झालेले दुःख, व्याधी, वेदना हे कुणीही सहन करायला येत नाही. म्हणजे काय, तर आपण आयुष्य जगत असताना आपण जे केलेले सत्कर्म आहेत तेच आपल्याकडे येत असतात. आणि नक्कीच शाहू काकांना या मातेने त्यांच्या परिवाराला खूप चांगले सत्कर्म करण्याची बुद्धी आणि एक संस्कार दिले. त्यामुळं हा राऊत परिवार असेल, आमचा कांबळे परिवार असेल, हे संस्कार घेऊन पुढे चाललाय. या गावामध्ये काहीही असेल तर ह्या दोन्ही कुटुंबाशिवाय त्या सगळ्या गोष्टी अपूर्ण असतात. तिथे हे परिवार सगळ्यांच्या पुढे असतात. आपण काका आणि कांबळे साहेब, आपण जर गरीब घरात जन्माला आलो तर आपला दोष नसतो, पण ज्यावेळेस आपण गरीब म्हणून मरतो त्यावेळेस सर्वस्वी दोष आपला असतो. का तर आपल्या जन्मात आपल्याला काही कर्तृत्व करता आलं नाही असा त्याचा अर्थ होतो. पण तुम्ही ते सगळे कर्तृत्व करून या जगाला एक आदर्श कुटुंब आणि एक आदर्श पिढी दाखवलेली आहे. तुम्ही असंच करत राहो. नक्कीच तुमच्या या कर्तृत्ववान पिढीमुळं आजींच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांना समाधान मिळेल. आणि एक कणखर स्त्री असल्यानंतर कुटुंबाची प्रतिनिधी ती काय घडवू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण हा परिवार आहे. आणि महाराजांनी सुद्धा जाताना महिला किती सक्षम असू शकते, महिला सगळं करू शकते हे आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं बसलेल्या तुम्ही सुद्धा स्वतःला कधी कमी समजू नका. एकतर आपण देवीच्या मंदिरात बसलोय, ज्या देवीची आपण पूजा करत असतो, आणि आमच्या महिलांमध्ये सुद्धा तेवढं शक्ती, बुद्धी, सामर्थ्य आहे असं महाराजांनी सुद्धा आपल्याला सांगितलंय. एक सामर्थ्यवान स्त्री आपल्या या कुटुंबातून जाऊन राऊत परिवारातून एक वर्ष झालं, या मातेच्या आत्म्यास चिर शांती लाभावी आणि या परिवाराला यातून बाहेर येण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वरांना द्यावं अशी विनंती करते. परमेश्वराला आत्मा या मातेच्या आत्म्याचं दिव्य ज्योतीत रूपांतर झालेलंच असतं, त्यांना एक चांगला जन्म परमेश्वराने दिलेलाच असेल, तरी सुद्धा माझ्या वतीने, माझ्या नागोडे परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने यांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करते. थांबते. रामकृष्ण.
यानंतर काका या ठिकाणी आपल्याला एक दोनच मिनिटामध्ये ऋण व्यक्त करीत आहे.
गेल्या वर्षी आमच्या मातेने देह ठेवला. एक वर्ष झालं. एक वर्षामध्ये आपण सर्वजण आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. संत सेना महाराज दिंडी सोहळा आणि आनंदाश्रम दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. संत सेना महाराज दिंडी सोहळा वांगदरी ते आळंदी इथपासून काही अन्नदाते या ठिकाणी आलेले आहेत. वांगदरीपासून थेट वाखारीपर्यंत, पंढरपूरपर्यंत त्या ठिकाणचे तुकाराम गायकवाड महाराज अन्नदाते, बांडे पाटील, घोगरे पाटील अशी असंख्य वारकरी यळपणा या आमचे वारकरी आलेले आहेत. संत सेना महाराला दिंडी सोहळ्याला असं उदात्त असं सहकार्य असतं. असे महादेववाडी वारकरी आणि दहिवडी वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. सर्व मोठ्या संख्येने आपण आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. वांगदरी पंचक्रोशीतील आणि सर्व ठिकाणाहून आलेले सर्व बंधू भगिनी आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात. मी आपणा सर्वांचं आमच्या राऊत परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपण आलात, आपणा सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेऊन जावं अशी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. आणि आमचे Bajirao Deshmukh यांनी वारीमध्ये दिंडी निघाल्यापासून आज तागायत शूटिंग करत आहेत आणि सर्वांना पोहोच करतात. आज सुद्धा ते सर्व या ठिकाणी घेऊन आले आहेत आणि दुसरे सहकारी सुद्धा बरेचसे आपले शूटिंग करून या ठिकाणी कर-, करीत आहेत. त्यांचा सुद्धा मी ऋण व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी आदरणीय आप्पा या ठिकाणी सामुदायिक श्रद्धांजली घेत आहेत.
हरिभक्त परायण दयानंद महाराज कोरेगावकर राऊत परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित असणारे सर्व त्यांचे नातेवाईक आणि वांगदरीचे सर्व ग्रामस्थ, कोंडाबाई बाबासाहेब राऊत उर्फ बाई यांना जाऊन आज एक वर्ष झालेले आहे आणि आज त्यांचा हा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम राऊत परिवाराने आयोजित केलेला आहे. आमचे सहकारी शाहूकाका राऊत, फक्कडाबा राऊत, भुजंग राऊत साहेब, नामदेव राऊत, संपत राऊत यांच्या त्या मातोश्री, एक वांगदरी गावातला आदर्श परिवार म्हणून आम्ही या राऊत परिवाराकडे पाहतो. आणि या कोंडाबाईंनी मालक गेले असताना सुद्धा फार दिवसापूर्वी त्यांचे पती गेले, वैधव्य प्राप्त झालं, पण हे कुटुंब चालवलं, मुलावर चांगले संस्कार केले, त्यांना शिक्षण दिलं. या परिवारात आमचे भुजंग राऊत तहसील कार्यामध्ये अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. फक्कडाबा वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी काम केलं. कधी कुठला कार्यक्रम असा पायाने आजू असून सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि शाहू काकाबद्दल तर सांगायचं, कुठलाही कार्यक्रम असू द्या, कुठल्याही सुखदुःखामध्ये सामील होणार. वाहन नसताना काका संपूर्ण तालुक्यामध्ये सर्वांशी संपर्क ठेवून प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असणार.
आमचे नामदेवराव तसे संपतराव आहेत, त्यांच्या दोन भगिनी आहेत. तेव्हा या परिवाराबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. त्यांचे नातू आमचे संदीप राऊत असतील, त्यांचे सर्व भुजंगरावची मुलं असतील, हे चांगल्या हुद्द्यावर सर्व्हिसला आहेत. संपतरावचा मुलगा आहे, भुजंगरावची मुलं आहेत, आमचे शाहूकाकाचे आहेत, नंतर फकडाबाची सुद्धा मुलं आहेत. सर्व मुलांना चांगले संस्कार केले आणि असे आदर्श परिवाराचे मातोश्री एक वर्षापूर्वी आपल्यातून गेल्या. शेवटी परमेश्वर पुढे इलाज नाही. तेव्हा मी आपणा सर्वांच्या वतीनं, नागवडे परिवाराच्या वतीनं, आमचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी शिवाजीबापू नागवडे माजी आमदार यांच्या वतीनं, त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर सर्वांना विनंती आहे की भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही अशी सर्वांना विनंती. सर्वांची जेवणाची व्यवस्था समोर तटाकेश्वर शिवालयाच्या समोर केलेली आहे. त्या ठिकाणी सर्वांनी महाप्रसादासाठी बसायचे आणि या ठिकाणी आमचे टाळकरी विणेकरी यांचा सर्वांचा या ठिकाणी राऊत परिवाराच्या वतीने सन्मान होत आहे. महाराजांचा बी सन्मान.